कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयांचा हरिक वाटे देवा. असे असणारे लेकर यांचा हरिक स्वतः जगाच्या मालकाला वाटतो. किंबहुना असे मुलं पाहिल्याच्या नंतर जगाच्या मालकाला आनंद होतो. याच्याही पलीकडे जाऊन सांगू, भगवंताला केव्हा आनंद होतो? तर जो गीतेचं श्रवण करत असेल, गीतेचा पाठ करत असेल, भागवताचं श्रवण करत असेल, अखंड भगवंताचं नामस्मरण करत असेल, तीच मुलं भगवंताला आवडतात. किंबहुना जो मुलगा हे करतो त्या मुलाचा हर्ष भगवंताला सुद्धा वाटतो. याच्याही पलीकडे सांगू, जसं की आपलं लहानसं लेकरू एकदा की एक 7-8 महिन्याचं झालं, त्याला दात येतात की आईची उत्सुकता वाढते. आईला दाताला हात लावता येत नाही, कारण आपल्या शास्त्र आहे, बापानं आणि आईनं दाताला हात लावायचा नसतो, तो आतीने लावायचा असतो बाळाच्या. हे शास्त्र आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आलं का लक्षामध्ये? जसं की एकदा 7-8 महिन्याचं लेकरू झालं, त्याला एक दात येतो बाबा, तो दात पाहण्याकरता आई स्वतः खाली वागते. मग हा विचार करत नाही मी याला जन्म दिला त्याच्या समोर कशी वागू. येते का लक्षामध्ये? आई खाली वागते. एवढंच नाही, लेकराला भूक लागली तर न सांगता आईला कळतो लेकराला भूक लागली.
लेकुराचे हित अरे माऊलीचे चित्त, लेकुराचे हित अरे माऊलीचे चित्त.
जसं आईला न सांगता बाळाच्या हालचालीवरून समजतं बाळाला काय हवं, तसं आता महाराजांनी समजलं मला काय हवं आणि त्यांनी बरोबर प्रमाण म्हटलं. तसं आईला समजतं आपल्या लेकराला काय हवं आणि तशी आई लाड पुरवते. तसं हे जे मुलं भगवंताचं नामस्मरण करतात त्यांचे लाड जगाचा मालक पुरवतो, त्यांचे लाड जगाचा मालक पुरवतो. मग त्यांना काय करावं लागेल? अजून गीतेचं श्रवण करावं लागेल, भागवताचं श्रवण करावं लागेल, अखंड भगवंताचं नामस्मरण करावं लागेल. हेच अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
गीता भागवत
वा वा,
करीत श्रवण,
क्या बात है, वा.
गीता भागवत करीत श्रवण, गीता भागवत करीत श्रवण, गीता भागवत करीत श्रवण.
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबा. वाजव ना यांच्याकरता एकदा टाळ्या. एक वाक्य बोलू, हे तुम्हालाही माहित नसेल ओंकार महाराज. आमच्या तालुक्यातले आमचे मित्र जे आपल्या सर्वांचे ज्ञात आहेत, शेखर महाराज मुरकुटे, हे यांना आवडीनं मिट्टू बोलत असतात. मिट्टू म्हणजे पोपट. पोपटाचं जसं कोमल बोलणं आहे ना, जसा आवाज आहे ना, खरंच ते लय आणि तो ताल महाराजांच्या आवाजामध्ये. एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. आपल्या भागातील ही गान कोकिळ आहे. आपल्या भाषेत सांगायचं ठरलं तर कोण आहे? गान कोकिळ आहे. म्हणून महाराज सांगतात की अखंड काय केलं पाहिजे? भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, गीतेचा पाठ, भगवंताचा पाठ केला पाहिजे. भगवंताचं कसं नामस्मरण करायचं तर सर्वांनी आवडीने करायचं. एकदा सर्वांनी मुखाने नाम आणि हाताने टाळी आणि भगवंताचं नामस्मरण. विठोबा.